हिवाळा स्पेशल खूप साऱ्या वेगवेगळ्या आपण पालेभाज्यांच्या रेसिपीज पाहत आहोत, फळभाज्यांच्या रेसिपी पाहत आहोत. अगदी आठवडाभर आपण दररोज दुपारी 12 वाजता नवनवीन खूप साऱ्या चमचमीत रेसिपीज पाहत असतो आणि आज संडे स्पेशल खूप छान छान साधी सोपी भाजी आपण आज बनवत आहोत. थोड्याशा टिप्स देखील यासोबत जाणून घेणार आहोत. त्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन या व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे, त्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हिवाळा स्पेशल आपण खूप साऱ्या हंगामी भाज्या पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण ही छान कोबीची सुकी भाजी कशी तयार करायची ते पाहूया. या ठिकाणी अर्धा कोबी छान असा कट करून घेतलेला आहे, स्लाइस करून कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर चौकोनी कट करायचं असेल तरी देखील करू शकता. या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. मंद आचेवर छान अशी शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आपण सर्व व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल टाकायचं. तेलामुळे हिरवी मिरची छान अशी तेलामध्ये परतवली जाते आणि त्यामुळे या भाजीला छान असा सुगंध येतो. सर्व छान असं परतवून झाल्यानंतर थंड करण्यासाठी बाजूला ठेवलं. त्याच कढईमध्ये टाकूया तेल. त्यामध्ये टाकायचं 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर टाकूया अर्धा चमचा जिरं. जिरं देखील छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर देखील तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा धना पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकायची. आता कोबीचा रंग छान असा पिवळसर दिसला की भाजी देखील खावीशी वाटते, त्यामुळे हळद तुमची जर सेंद्रिय घरगुती हळद नसेल तर हळदीचा वापर थोडासा अगदी जास्त करावा लागतो. या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेला कोबी यामध्ये टाकणार आहोत. गॅस केलेला आहे पूर्णपणे कमी. त्यानंतर सर्व कोबी टाकून झाल्यानंतर आपण गॅस मोठा करणार आहोत आणि मोठ्या आचेवर हा कोबी छान असा परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला जर कोबीमध्ये आणखीन जास्त छान अशी चव ॲड करायची असेल तर तुम्ही यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ देखील घालू शकता किंवा तुम्हाला मूग डाळ या ठिकाणी टाकायची असेल तरी देखील टाकू शकता. परंतु आयुष पियुषला या ठिकाणी साध्या सोप्या पद्धतीचा हा कोबी आवडतो, त्यामुळे या ठिकाणी मी मूग डाळ टाकणं स्किप केलेलं आहे. मी बऱ्याचदा जेव्हा कोबीची भाजी बनवते त्यावेळेस त्यामध्ये मूग डाळ ॲड करत असते, परंतु आज आयुष पियुषच्या आवडीची भाजी त्यांच्या पद्धतीने बनवायची होती, त्यामुळे मूग डाळ मी स्किप केलेली आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. हवं तर तुम्ही कढीपत्ता तेलामध्ये तळून घेतला तरीही चालणार आहे, परंतु कोवळी पाने होती आणि त्यामुळे तेल खूप जास्त उडतं, तसं होऊ नये यासाठी कढीपत्ता मी नंतर टाकलेला आहे. तेलामध्ये छान असा हा कोबी परतवल्यानंतर तुम्ही पाहू शकता हळदीचा खूप छान रंग या कोबीला आलेला आहे आणि व्यवस्थित असं मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं हा कोबी परतवून घ्यायचा.
कोबी छान परतवल्यानंतर आपण यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. साधारणतः पोहे खाण्याचा 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ छान असं आपल्याला यामध्ये मिक्स करून द्यायचं. मोठ्या आचेवर हा कोबी परतवल्यामुळे त्यामध्ये खूप सारी वाफ तयार होते आणि त्यामुळे त्या वाफेवरच हा कोबी आपल्याला छान असा शिजवता येतो. त्यामध्ये वेगळं पाणी वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. त्यामुळे परतवून घेत असताना गॅस हा मोठाच ठेवायचा. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपण अगदी 5 मिनिटासाठी असंच हा कोबी शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण मसाला देखील छान असा वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कोबी छान असा शिजलेला आहे. परतवून छान असा घेतल्यामुळे 5 मिनिटांमध्येच कोबी छान असं शिजवून तयार झालेला आहे. आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आपण छान मिक्सरला दळून घेतल्यानंतर हा जो मसाला आहे तो यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान व्यवस्थित असा मिक्स करून द्यायचा. राहिलेला 25% कोबी आपण या मसाल्यामध्ये शिजवणार आहोत, जेणेकरून जो मसाल्याचा, लसूणचा, हिरवी मिरचीचा जो वास आहे तो भाजीमध्ये छान असा उतरतो आणि भाजी त्यामुळे चवीला छान अशी लागते. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स करून देत असताना गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. कोबी मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि गॅस या स्टेजला पूर्णपणे कमी करायचा. मंद आचेवर 2 ते 3 मिनटं छान असा हा कोबी आपण या ठिकाणी शिजवून घेतलेला आहे आणि परफेक्ट या ठिकाणी कोबीची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. याचबरोबर तुम्हाला हिवाळा स्पेशल आणखीन कोणकोणत्या पालेभाज्या ज्या रेसिपी माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर दररोज दुपारी 12 वाजता एकही दिवस सुट्टी न घेता दररोज दुपारी 12 वाजता खूप जास्त चमचमीत रेसिपी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.